राहुरी येथील भागीरथीबाई तनपुरे कन्या माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयात ग्रामीण रुग्णालय राहुरी यांच्या वतीनं स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानाअंतर्गत शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी डायबिटीज, कॅन्सर, क्षयरोग, रक्तगटाच्या चाचण्या करून यात काही आजार आढळल्यास त्यावर औषध देऊन उपचार केले जाणार आहेत. हे शिबिर केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्यामार्फत राबवले जात असून हे अभियान 15 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत विविध ठिकाणी राबवले जात असल्याची माहिती वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सतीश लोंढे यांनी दिली. संस्थेचे अध्यक्ष माजी खासदार प्रसाद तनपुरे यांनी मुलींना मार्गदर्शन केले. या आरोग्य विभागात नेत्र विभाग, स्त्री रोग विभाग, दंत विभाग, रक्त तपासणी विभाग, कुष्ठरोग विभाग, ICTC विभाग, मैत्री क्लिनिक विभाग, RKSK विभाग, स्वस्थ नारी सशक्त परिवाराचे प्रमुखांसह कर्मचारी उपस्थित होते. यावेळी भागीरथी कन्या महाविद्यालयाच्या प्राचार्य शुभांगी उंडे, पर्यवेक्षिका सौ Jyoti Dighe, doctor Pravin Kshirsagar, doctor Shilpa Gavhane, doctor Ajay Sopan Wable, doctor Mangesh Wakchaure, doctor Sagar Gadakh, doctor Pritam Chuttar, doctor Sachin Pokharkar, doctor Ankush Bargal, doctor Aruna Jare, doctor Poonam Sonawane, doctor Deepali Gopal Ghare, Kiran Kadu, Shabnam Shaikh, Agnesh Brahmane, Ajay Gawali, Somnath Aher, Sangameshwar Hasnawade, Adinath Chavan, Santosh Tamnar, Uddhav Shirsat, Rohit Kusalkar, Hemlata Rajnur, Varsha Patare, Shobha Waghmare, Dnyaneshwar Ighe, Ashwini Ghorpade, Jalinder Waghmare, Jaysingh Bade, Somnath Bhosale, Prakash Tamnar, Arun Shete, संस्थेचे संतोष निकम, हौशीनाथ बोर्डे, विजय धनवटे आदींसह सर्व कर्मचारी उपस्थित होते.
आज विद्यालयामध्ये 14 वर्ष वयोगटापुढील विद्यार्थिनींची आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केलंय.
थोडा आवाज कमी करा.
या शिबिरामध्ये रक्तगट, HB, इतर तपासण्या केल्या जातील. त्याचबरोबर नेत्र तपासणी, दंतरोग तपासणी हेही तपासण्या विद्यार्थिनींच्या या ठिकाणी केल्या जात आहेत. त्यासाठी ग्रामीण रुग्णालय राहुरी या सर्व डॉक्टरांची टीम या ठिकाणी या तपासण्या करण्यासाठी आज या ठिकाणी हजर आहे. विद्यालयाच्या वतीनं या सर्वांचे हार्दिक हार्दिक आभार.
आज या ठिकाणी भागीरथीबाई कन्या विद्यालयामध्ये आपण थोडी या शिबिराबाबतीत माहिती द्यावी.
आज या ठिकाणी आपण स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानांतर्गत आपण मुलींसाठी कॅम्प आयोजित केलेला आहे. या कॅम्पमध्ये आपण प्रामुख्याने यामध्ये डायबिटीज, हायपरटेन्शन, कॅन्सरची तपासणी करणार, त्याचबरोबर आपले क्षयरोग स्क्रीनिंग करणार, यामध्ये प्रामुख्याने रक्ताच्या चाचण्या करून त्यामध्ये काही काही आजार आढळून आले तर त्यानुसार औषध उपचार दिले जाणार. त्याचबरोबर या ठिकाणी मुलींना आहार आणि पोषण याबाबत मार्गदर्शन केले जाईल. त्यानंतर पौगंडावस्थेतील घ्यावयाची काळजी याबद्दलही माहिती दिली जाईल. आणि हा कार्यक्रम आपण केंद्र आणि राज्य शासनाच्या मदतीने राबवत आहोत. हे अभियान 15 सप्टेंबरपासून 2 ऑक्टोबरपर्यंत आहे. धन्यवाद.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अय्यूब पठाण, राहुरी तालुका प्रतिनिधी.